नमस्कार मित्रांनो, ओम साईराम. तर आजचा ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा ब्लॉग मी इंट्रो करतो कारण की हाय ते जेवणाची तयारी करतोय. आणि आमची गुड मॉर्निंग थांबा कधी झाले दाखवतो.
चांगले ही पोरी पण
दुपारचे दोन वाजता आमची गुड मॉर्निंग झाले आणि आज भाऊ आपलं जेवण करणार आहे. तर काय करणार आहे जेवायला आज?
उलटा vada pav, उलटा vada pav
हा ते काय असतं?
समजेल केलं.
मग चला भेटू डायरेक्ट उलटा. नाही नाही आज आपण डेकोरेशन पण करणार आहे. त्याची एक डिझाईन झाली आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर ही वाली डिझाईन झाली आहे आणि आता आता परत डेकोरेशन करायचे, थंबनेल वगैरे सगळं बनवून झालं. आजचा ब्लॉग पण अपलोड होणार आहे. अजून काय, हा डेकोरेशनला पण आज तयार होणार आहे. आज सिलिंग बनणार आहे ना, आज सिलिंग बनणार आहे. सिलिंगची डिझाईन वगैरे ड्रॉ करून त्याला कोरण्यात येणार आहे. आणि आता इथे बटाटे सोला सोले चालले. वन साइड उलटा vada pav. तर डायरेक्ट भेटे उलटा vada pav खाताना.
शिक्षा आहे.
तर मित्रांनो आता उलटा vada pav तो बनवतो, मी बोललो खाताना भेटतो, तो बोलतो नाही आता बनवता येतो, दाखव कसा बनवतो तो. तर बघा असा बनवतो, कसा दाखव,
त्याच्यात होल करायचा आणि मग ह्याच्यात बटाटा भरायचा
मोठा होल करा जरा,
छोटा, मग जास्त बटाटा नाही गेला पाहिजे.
असे तुम्ही चुने लावता लोकांना.
आता तळताना एवढंच, आता तळताना भेटूया. केलं तर गाईस, पहिला बघितला पार्ट भाजी करताना, दुसरा पाय भाजी भरताना, तिसरा तेलात टाकताना. ए इथे तर टाका. बघा, असं लावून घ्यायचं मस्त आहे की असं नितळवायचं, नितळवायचं पहिला, नाही तर तेल खराब होईल. असं सोडायचं अलगद. मग दोन मोठे टाकले तर एक छोटा टाकायचा. ए एकदम तोंडाजवळ का घेतो येडिया?
हा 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 टाका फोटो काढायचा.
नाही नाही, फोटो मी सांगतो थंबनेल साठी कसं काढायचं. हे बघ, असा काढ त्याला पाल. मी पण मला पण घे असं.
हा
पण घेऊन टाकते बाळा.
तर मित्रांनो आता दुपार संध्याकाळचे वाजलेत पावणे सहा आणि डेकोरेशनचं काम चालू झालंय.
कांद्यावर
हे बघा हे
साईज भाऊ बघ किती मोत्यासारखे आहेत साईज वाले.
हे मी आता कोरलंय.
दुकान आहे ना त्याच्याकडून.
हिचा इथे फालतू टाइमपास चाललाय.
इथे कापते पप्पा आणि दादा इथे पोल बनवतायत.
पोल आमच्या पहिलेच बनवून झालेले, पण ते बोलतात ना पप्पा पप्पा असतो, पोरगा पोरगा असतो, तसा विषय ते. हे
पागल, पप्पा पप्पा असतो ना, पप्पा पप्पा असतात. जरा शिस्तीत बोल.
तुम्हाला काल लागलं की हवा नाही लागले का पप्पा?
हो.
हो हवा लागले बोलतात.
ए हे हे
काय बोलाल तुम्ही ह्याच्यावर?
चांगला हवा लागले का?
काय ते काय स्पीचलेस झाले ते.
<laughs>
तर आम्ही पोल आता परत रिपेअरिंग केलं, फायनली झालेलं आहे. आता सिलिंग आज कंप्लीट करणार आणि व्लॉग अपलोड करणार. काय पण होऊन दे, जेवणार नाही कारण का आता पोट भरलंय ulta vada pav खाऊन.
जेवलोयच आम्ही चारला या या माणसामुळे.
नाश्ता करायच्या टाइमला आम्ही जेवलेलो आहे.
जे की हे करणारे नुसती बसले नुसती बसले.
इथे इकडे खेळा नाही टाकला, हे तुम्ही लोकांनी केलेलं आहे दोन्ही.
तर तो बघा तिकडे तीन पोल आहेत, चार पाच, सहावा पोल अजून बनवला नाही या लोकांनी.
मी याला हातच नाही लावला. तुम्हाला ओके दिसला म्हणून हात नाही लावला.
सहावा पोल अजून नाही बनवलाय. ए सहावा पोल कधी बनवणार आहे?
इथे इथे टाका मला थोडा तिकडून इकडे इकडे.
कधी शेवट? सहावा पोल कधी बनवणार?
आज सिलिंग झाल्यावर उद्या सहावा पोल बनणार,
जरा खुर्ची उचला, खुर्ची सगळं गहू
आज सिलिंग होणार तुमची
कन्फर्म
पडले.
पक्का?
पक्का.
ठीक आहे.
घड्याळ वाजलेत किती बघ,
पावणे सहा पावणे सहा.
आणि सिलिंग झाल्यावर दाखव किती वाजलेत.
ओके मित्रांनो, चला भेटूया डायरेक्ट सिलिंग करताना.
सिलिंग झालं अच्छा काय.
सिलिंग करताना हात दुखला यायला. अरे झाली व्हिडिओ चालू, बोल ना काहीतरी माकडा,
नाही एक.
क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल.
हात दुखला याला. अरे झाली व्हिडिओ चालू, बोल ना.
काहीतरी माकडा.
तर मित्रांनो आता आमचं उभं राहिलेलं आहे चार पोल आणि मधला बॅकग्राऊंड. अजून इथे एक पोल बाकी, इथे एक पोल बाकी आहे. त्यांचे हात दुखले. तर आता आज सिलिंग होईल, तर आम्ही सिलिंग पण तुम्हाला दाखवू लवकर लवकर. आणि आता मी ठेवतो कारण काय सगळं पडतंय, ब्लॉग सगळे फ्लॉप जातील. तर नमस्कार मित्रांनो, मगाशी मी बोललो तुम्हाला की सगळं झालं ते तुम्हाला दाखवलं बॅकग्राऊंड वगैरे. आता बॅकची डिझाईन चालू होती, तर बॅकची डिझाईनची हे सगळे ड्रॉ करून झालेलं आहे, सगळं हे सगळं ड्रॉ केलेलं आहे. आणि नंतर वाजले होते सात, मग त्यामुळे त्या दोघी पण गेल्या घरी, ज्या डी आपल्या ड्रॉ ड्रॉइंग करतात माझ्या बहिणी, त्या पण घरी गेल्या. मग विचार केला जेवण बनवायचं आहे, मग जेवण तर चालू होतं, जेवण माझं तर झालं.
माझं तर झालं भात डाळ अंड्याचा रस्सा वगैरे. आता आई चपात्या करते आणि हा पाणी भरतोय, पाणी आलंय त्यामुळे. तर आता मी डिझाईन चालू करतोय कोरायला. हे तर त्यांनी जस्ट कट मारून ठेवलं, आता कोरायचं काम करतो. तर मला वाटतं आज सिलिंग कंप्लीट होऊन जाईल कन्फर्म शंभर टक्के. हे तर ही डिझाईन तर खूप हार्ड आहे, तिथं गॅसवर करायला लागेल जशी मी आधी करायचो. ही सोपी आहे, ही होऊन जाईल त्या दिवशीसारखी. जी बॅकची डिझाईन आहे तीच आम्ही वरती रिपीट करतो बॉर्डरसाठी आणि मिडलला ही डिझाईन. तर आज सिलिंग कन्फर्म होऊन जाईल. तर आता मी टाइम लॅप्स टाकतो, फक्त एवढं तुम्हाला सांगायचं होतं म्हणून व्हिडिओ केला. आता मी टाइम लॅप्स टाकतो पुढे कसं काय ते, तर बघत राहा.
See your hands up high, hands up. We vibing now till the moon hits the sky. Ooh, yeah. Talk box wailing like a voice from the stars. This coast culture lives in our hearts. No scars. Cruising, grooving, feel that funky breeze. Talk box singing, setting spirits at ease. Come on. From hills to the shore, ain't no second guessing. In these Cali streets.
तर नमस्कार मित्रांनो, कालचा व्लॉग एंड करायचा राहिला होता म्हणून आता कॅमेरा चालू केला. तर काल आमचा प्लॅन होता सिलिंगचा, तो तर काय झाला नाही. रात्रीची लास्ट क्लिप मला तर लास्ट क्लिप असेल बॉर्डरच्या डिझाईनची. डिझाईन करता करता हात कापलाय, हात कापला त्यामुळे नंतर काय काम पण नाही केलं आणि व्लॉग पण एंड नाही केला. तर मी आता व्लॉग एंड करतोय. आणि सिलिंगचं मी बोललेलं कालच्या आज सिलिंग करणार करणार करणार, सिलिंग अनसक्सेसफुल झाला प्लॅन, काय प्लॅन झाला नाही. तर तर आजचा व्लॉग कंटिन्यू, आजचा व्लॉग मी शूट केला. आजच मी हा कालचा व्लॉग एंड करतोय आणि आजचा व्लॉग पण मी आजच शूट करेल. ते पण आता हा एंड क्लिप झाल्यानंतर मी तो शूट चालू करेल. तर आता हा पूजा करतोय, मी करतो रोज, पण आता कापल्यामुळे नाही जाणार. आज नवीन पुजारी आमच्याकडे, तो पूजा करतोय. माझा आता मी हा ब्लॉग एंड करतो आणि न्यू ब्लॉग स्टार्ट करेन. मी चाललो होतो गणपतीवाल्याच्या दुका गणपतीच्या दुकानात, तो माझा मित्र आहे तिकडे, तिकडे पण शूट करेल, तिथे फोटो काढायचे, ते बी टी एस वगैरे शूट करेल आणि मग आजचा ब्लॉग स्टार्ट करेल. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.